तरी थेट दृश्य सध्या आपण पाहतोय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीत आज वरळी डोम या ठिकाणी मनसेचा मेळावा पार पडणार आहे आणि त्यासाठी आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि अमित ठाकरे या ठिकाणी काही वेळातच दाखल होतील. त्यापूर्वीची दृश्य आपण सध्या पाहतोय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये आज मनसेचा हा मेळावा पार पडेल आणि याच पार्श्वभूमीवर आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray या मेळाव्यातून पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काय संबोधित करणार, काय मार्गदर्शन करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आज असं देखील बोललं जातंय की मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज प्रस्थापितांना धक्का देण्याची देखील शक्यता आहे, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचा महाराष्ट्रात दारुण पराभव झाला आणि या पराभवानंतर Raj Thackeray यांचा हा पहिलाच मेळावा होतोय. त्यामुळे या मेळाव्यात Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. यावेळी Raj Thackeray यांच्या सोबत अमित ठाकरे हे देखील उपस्थित असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पक्षातील प्रस्थापितांना Raj Thackeray हे मोठा धक्का देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबईमध्ये आज मनसेचा हा मेळावा पार पडतोय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर Raj ठाकरेंचा हा पहिला मेळावा आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, मनसे अध्यक्ष Raj Thackeray वरळी येथे दाखल होत आहे, आज मेळावा आहे, काय अधिक अपडेट?
जी अंकिता, आपण पाहिलं तर आज मुंबईमध्ये खरं तर मनसेचा भव्य कार्यकर्ता मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. मात्र त्यापूर्वी पक्षप्रमुख Raj Thackeray जे आहेत ते सध्या दादर शिवाजी पार्क या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि वीणा वर्ल्ड जे सेल्स ऑफिस कार्यालय जे आहे त्याचं उद्घाटन करतानाची जी थेट दृश्य जी आहे ती आपण पाहू शकतो. या प्रसंगी संपूर्ण Raj Thackeray यांचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इथे आपण पाहतो आहे Raj Thackeray यांनी रिबीन कापत खरं तर या वीणा वर्ल्डच्या सेल्स ऑफिसचं उद्घाटन जे आहे ते केलेलं आहे. अंकिता,
नक्कीच आता वीणा वर्ल्ड या ठिकाणी त्या ऑफिसच्या उद्घाटनासाठी Raj Thackeray हे दाखल झालेत. मात्र साधारण किती वेळात Raj Thackeray हे आपल्या मेळाव्यासाठी दाखल होतील आणि या मेळाव्याच्या ठिकाणी सध्या कशा पद्धतीनं तयारी करण्यात आली आहे?
जी अंकिता, आपण पाहिलं तर अगदी काही वेळातच जे आहे ते आता या सेल्स ऑफिसची पाहणी जी आहे ती आता सध्या Raj Thackeray यांच्याकडून करण्यात येते आहे आणि या पाहणीनंतर खरं तर Raj Thackeray जे आहेत ते NSCI जे डोम या ठिकाणी त्यांचा कार्यकर्ता मेळावा जो आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी ते निघणार आहेत. अंकिता,
नक्कीच चेतन, त्यामुळे अगदी थोड्या वेळातच Raj Thackeray या ठिकाणाहून निघतील. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Raj Thackeray या मेळाव्याला जाण्यापूर्वी त्यांनी दादर येथील वीणा वर्ल्ड या कंपनीच्या नवीन ऑफिसच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी हजेरी लावली आहे. त्यांच्या हस्ते या ठिकाणी रिबीन कापून या ऑफिसचं उद्घाटन करण्यात आलंय आणि सध्या या ऑफिसच्या अधिकाऱ्यांसोबत Raj Thackeray हे संवाद देखील साधताय, या ऑफिसची माहिती देखील जाणून घेताय आणि अगदी काही वेळातच मनसे अध्यक्ष Raj Thackeray या ऑफिसमधून निघून, दादरहून निघून वरळी डोम या ठिकाणी मनसेच्या मेळाव्यासाठी दाखल होतील. मनसेच्या या मेळाव्यासाठी या ठिकाणी मोठी तयारी देखील करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे संबोधित देखील करणार आहे. त्यामुळे त्यापूर्वी दादर येथील वीणा वर्ल्ड यांच्या नवीन ऑफिसच्या नवीन कार्यालयाच्या उद्घाटनासाठी Raj Thackeray हे दादर या ठिकाणी दाखल झालेत आणि आता त्यांच्याकडून वीणा वर्ल्ड यांच्या अधिकाऱ्यांच्या सोबत संवाद साधताना सध्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही थेट दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. एकीकडे बीडमध्ये आज उपमुख्यमंत्री त्याचबरोबर बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडते आणि त्याची सध्या एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्या समोर आली आहेत. आज बीडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे आणि या ठिकाणी आता बीड जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते असतील हे दाखल झाले आहेत. अजित पवारांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडते. तर दुसरीकडे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा वरळी डोम या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे पहिल्यांदाच मेळावा घेतायत. पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काय संबोधित करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही दोन दृश्य सध्या आपल्या समोर आली आहेत. तर बीडमध्ये अजित पवारांची जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडतीये आणि या बैठकी संदर्भातले अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, बीडमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकित, जर पाहायला गेलं तर आता बीडमध्ये जे आहे ते जिल्हा नियोजन समिती बैठकीला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. Ajit Pawar या बैठकीसाठी उपस्थित आहे. विशेष म्हणजे यावेळी जर पाहायला गेलं तर मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे आणि खासदार बजरंग सोनवणे, रणजित पाटील, आमदार प्रकाश सोळंके, आमदार विजयसिंह पंडित, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस आणि आमदार नमिता मुंदडा जे आहेत या देखील उपस्थित आहे. आणि आता या ठिकाणी बैठकीला सुरुवात झालेली आहे. मात्र आता या बैठकीपूर्वी जर पाहिलं गेलं सुरेश धस आक्रमक झाले ते आपल्याला पाहायला मिळत होते आणि यापूर्वीचे पालकमंत्री जे होते ते धनंजय मुंडे होते त्यांनी संपूर्ण निधी जो आहे तो परळीत खर्च केला असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे आता Ajit Pawar हे आता पालकमंत्री असल्यामुळं जिल्ह्यात कुठेतरी समान न्याय मिळेल अशी भूमिका आता त्यांनी घेतली. त्यामुळे आता Ajit Pawar नेमकी काय भूमिका घेतात, कोणत्या मतदारसंघात किती निधी देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता,
नक्कीच विजय, खरं तर जी दृश्य आपल्या समोर आली आहे, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आता पदाधिकारी देखील उपस्थित, अधिकारी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. साधारण किती वेळ ही बैठक सुरू राहील आणि त्यानंतर Ajit Pawar माध्यमांशी संवाद साधण्याची काही शक्यता आहे का?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं नुकतीच जी पत्रकार जे समिती जी आहे ती सुरू झालेली आहे. आता डेप्युटी बैठक जी आहे ती सुरुवातीला आता या ठिकाणी संपूर्ण नेते जे आहेत ते उपस्थित झाले, या बैठकीला सुरुवात झाली. या ठिकाणी अधिकारी जे आहेत ते देखील आता Ajit Pawar यांना आढावा देताना पाहायला मिळतात आणि या ठिकाणी संपूर्ण आढावा जो आहे तो त्यांच्याकडून घेतला जाणार आहे. त्याचबरोबर कोणत्या मतदारसंघात काय काम आहे हे देखील Ajit Pawar पाहिले जाणार आहे. त्यानंतर कोणत्या मतदारसंघात किती निधी हे देखील Ajit Pawar पाहणार आहे. त्यानंतर अजितदादा हे माध्यमाशी संवाद साधू शकतात असा अंदाज जो आहे तो वर्तवला जातोय.
नक्कीच, त्यामुळे Ajit Pawar आता नेमकं काय बोलणार याकडे पण सगळ्यांचं लक्ष असेल. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर दोन दृश्य सध्या आपल्या समोर येत आहेत. एकीकडे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा मेळावा पार पडणार आहे आणि त्यापूर्वी दादर येथील वीणा वर्ल्ड यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी Raj Thackeray दाखल होत आहेत. तर दुसरीकडे ही दृश्य बीडमधील उपमुख्यमंत्री त्याचबरोबर बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक ही सध्या पार पडते आणि यावेळी उपमुख्यमंत्री बीडचे पालकमंत्री अजित पवारांकडून अधिकाऱ्यांकडून सध्या मतदारसंघातील आढावा सध्या घेतला जातोय. त्यामुळे या बैठकीचे सध्या दृश्य आपल्या समोर येत आहेत. बीडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडते. या बैठकीसाठी धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, खासदार बजरंग सोनवणे देखील या ठिकाणी दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. सर्वपक्ष नेते देखील या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांच्याकडून सध्या या संपूर्ण जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आता सुरुवात झाली आहे. ही बैठक झाल्यानंतर Ajit Pawar हे माध्यमांशी नेमकं काय बोलणार, काय माहिती समोर येणार, बीडसाठी काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.